भारतीयत्वाचा पुनःप्रत्यय पुस्तक प्रकाशन, व्याख्याते निरंजन टकले, भाग 2.
अलाहाबादला आयोजित केला. त्या कुंभमेळ्याला अकबराला निमंत्रण दिलं. पहिल्या कुंभमेळ्याच्या उद्घाटनाला सम्राट अकबर हजर राहिला, त्यांनी स्नान केलं. म्हणून पहिलं स्नान हे शाही स्नान, कारण बादशहानी स्नान केलं. अन्यथा या कुंभमेळ्याच्या याच्यामध्ये हे फारसी नाव येण्याचा काहीही संबंध नव्हता. ही सर्व ठिकाणची दानपत्र ही अकबराची दानपत्र आहेत. बादशहानी स्नान केलं म्हणून हे शाही स्नान आहे. ही या देशाच्या भारतीयत्वाची ओळख आहे आणि या भारतीयत्वाच्या ओळखीलाच सुरुंग लावण्याचा प्रयत्न हा सातत्याने करताय. आपण या बाजूने उभं राहणार का या सगळ्या गोष्टीच्या विरोधामध्ये? म्हणजे मी जरी विरोध केलेला करत असलो आणि करतही राहील, पण सावरकरांनी हे लिहिलं की या देशातला पहिला सेक्युलर राजा हा सम्राट अकबर होता आणि सावरकरांच्या मृत्यूनंतर सुद्धा अभिनव भारतमध्ये अकबराची जयंती साजरी केली जावी, हे त्यांच्या हस्ताक्षरातलं पत्र नाशिकच्या अभिनव भारतमध्ये लावलेलं आहे. हे वास्तवच आहे आणि मग हेच माझ्या भारतीयत्वाचं खरं रूप आहे. आज काही किती फालतूपणा करत असले, आमिर खानचा कुठला तरी पिक्चर येणार विरोध करणार, शाहरुख खानचा कुठला तरी पिक्चर येणार विरोध करणार. या आमिर खाननी त्याच्या आयुष्यातला पहिला चित्रपट ज्यावेळेला प्रोड्यूस केला लगान, त्यातलं जगप्रसिद्ध भजनं ही जावेद अख्तरनी लिहिली आणि AR रेहमाननी म्युझिक दिलं. त्या आधीची सर्व भजनं ही मोहम्मद रफींनी संगीत दिलं, शकील बदायुनींनी ती भजनं लिहिली आणि नौशादनी संगीत दिलं. हे वास्तवच आहे, हेच खरं भारतीयत्व आहे. आणि याला फूट पाडायची या सगळ्या डिव्हायसिव्ह अजेंड्याच्या विरोधामध्ये आज पुन्हा एकदा हे भारतीयत्व आपण समजून घेण्याचं आणि हे भारतीयत्व समजून सांगण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि हे सोपं नाही, याच्या विरोधामध्ये खूप आपल्याला संघर्ष करावा लागेल, यात काही शंका नाही. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर म्हणजे मला तर असं वाटतं हे बाकीचे सगळे मुद्दे बाजूला राहू देऊ, महागाई काय झालेली आहे, GST काय करून टाकलंय, सुरक्षा काय, माझ्या राजाचा पुतळा, माझ्या राजाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा <clears throat> मालवणमध्ये पडला आणि ते छिन्न विछिन्न झालेले तुकडे मी माझ्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, मरेपर्यंत विसरू शकत नाही. पोकळ पुतळा बनवला होता, पोकळ पुतळा, नुसता ब्रांचचा पत्रा बाहेरून लावलेला त्याच्यावरती. आणि ते झाल्यानंतर माझा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री निर्लज्जपणाने असं बोलतो की 45 किलोमीटरच्या वेगाने वारं वाहत होतं. पुष्कराजी, 100 किलोमीटरच्या वाऱ्याने वारं वाहतं, कोकणातलं नारळ पडत नाही झाडावरून.
आणि हा निर्लज्ज आम्हाला जस्टिफिकेशन देतो, समर्थन करतो पुतळ्याचं, पुतळा का पडला म्हणून. तो पुतळा पडल्यानंतर 2 दिवसांनी त्याचा शिल्पकार जयदीप आपटे हजर होतो. तर हजर झाल्यानंतर कोर्टात त्याला हजर केलं जातं. या तडफडणवीसनी, या गृहमंत्र्यांनी त्याच्या विरोधामध्ये जो नोंदवलेला गुन्हा आहे तो सदोष मनुष्यवधाचा आहे, कल्पेबल होमिसाइड. कोर्टात हजर केल्याबरोबर वकिलाने विचारलं कोण मनुष्य मेलाय, म्हणे नाही कोणी मनुष्य मेलेलं नाही. मग म्हणे याला जामीन द्या. 20व्या मिनिटाला तो जामीन घेऊन बाहेर. आणि ज्या अनिल पाटीलनी त्याला नुसतं एवढंच विचारलं की 7 फुटाचा पुतळा चबुतरा इथं बांधायचा आहे, किती खर्च येईल, तो म्हटला काय 1.25 लाख 1.5 लाख रुपये येईल. त्याला हातात 1.5 लाख रुपये दिले, त्याला सांगितलं बांध 7 फुटाचा चबुतरा. वर्क ऑर्डर पण नाही, तो चबुतरा तिथंच शाबूत आहे. पण तो अनिल पाटील मात्र तुरुंगात आहे आणि जयदीप आपटे बाहेर. बदलापूरची घटना घडली. अक्षय शिंदे हा त्या शाळेमधला शिपाई, त्याला गोळ्या घालून मारलं. आणि राहुल आपटे त्या शाळेचा संघाशी संबंधित असलेला त्या शाळेचा संस्थापक, संस्था चालक हा आज तागायत फरार आहे. माझ्या राज्यामध्ये एक डीजी अशी होती पोलिसांची, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस, जी विरोधी पक्षनेत्यांचे फोन टॅप करत होती. माझा देशाचा तडीपार गृहमंत्री असा आहे ज्याच्याकडे पेगासस आहे, तो देशभरातल्या लोकांच्या फोनवरती सर्व्हिलन्स करतो, पण एक राहुल आपटे मात्र पकडू शकत नाही. कोण विश्वास ठेवेल याच्यावरती? इतका भयंकर अपमान या राज्यामध्ये होतोय. महिलेची विटंबना झाली म्हणून माझा राजा शिवछत्रपती, त्याचा पुतळा छिन्न विछिन्न होतो, तुम्ही काही कारवाई करू शकत नाही त्याबद्दल. हे लक्षातच ठेवणं गरजेचं आहे. आणि याच्याबद्दलची माफी सुद्धा फडणवीस मागत नाही. मोदींनी मागितली, एकनाथ शिंदेनी मागितली, अजित पवारनी मागितली, देवेंद्र फडणवीसच्या तोंडातून माफी हा शब्द निघालेला नाही. आणि खरं तर परंपरा माफी वीराची आहे, आणि मागत नसेल तर घरी पाठवायला लागेल. हा अपमान सहन झालाच नाही पाहिजे. काय वाटतंय ते हो. आता कोल्हापूरमध्ये येऊन काहीतरी अर्बन नक्सल आणि राहुल गांधी लाल रंगाचं पुस्तक वापरत होते, लाल रंग दाखवून लोकांना काय सांगण्याचा प्रयत्न करत होते. या देशामध्ये हिंदू संस्कृती मानणारी प्रत्येक विवाहित महिला लाल रंगाचं कुंकू लावते. ती काही नक्षलवाद्यांवर लाईन मारत नसते. पण ज्याचा दृष्टिकोनच विकृत आहे त्यालाच फक्त हे असं दिसतं. त्या हातात धरलेल्या संविधानाबद्दल बोल ना, रंगाबद्दल काय बोलतो. ज्याला थोडीफार बाइंडिंगची अक्कल आहे त्याला माहिती आहे की ज्या वेळेला बाइंडिंगसाठी तो ह्या कॅनव्हास त्यांच्याकडे येतो, तो एक तर काळ्या रंगाचा येतो किंवा लाल रंगाचा येतो. काळ्या रंगामधला निगेटिव्ह कनोटेशन असलेलं संविधान नाही छापलं पाहिजे म्हणून लाल रंगामध्ये काढलं. माझ्याकडे फोटो आहे, नरेंद्र मोदींनी ते प्रकाशित केलं लाल रंगातलं पुस्तक, राष्ट्रपतींना भेट दिली आणि हा लाल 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 करत असतो इथं. ते माकड म्हणता माझीच लाल, तसं आहे ते. या पद्धतीने महाराष्ट्रातल्या मुख्य मुद्द्यांकडून तुम्ही लक्ष बाजूला करणार आहात का? हे होऊ देणार नाही आणि हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. या 20 नोव्हेंबरला मतदान आपल्याला करायला जायचं आहे. माझी तुमच्या सर्वांकडे याचना आहे, व्यक्तिगत याचना आहे. मी हे याच्या विरोधामध्ये जे काही लढतोय ते प्राणपणाने लढेन. 20 नोव्हेंबरला माझा वाढदिवस आहे, मला माझ्या वाढदिवसाची भेट हवी. ही मनुवादी प्रवृत्ती संपूर्ण पराभूत झाली पाहिजे, संपूर्णपणे पराभूत. ही अक्षरशः याचना करून मागतोय मी. आणि खूप जणांना वाटेल की हे पुस्तकाचं प्रकाशन आहे, तुम्हालाही कदाचित वाटेल की आणि हे काय बोलायला लागला. माझ्या एका मित्राने नाशिकला मला बोलावलं होतं, डॉक्टर आहे, डायबिटीज वरती पुस्तक लिहिलं. त्याला वाटलं आपला मित्र याला आपण बोलवू पुस्तकाच्या प्रकाशनाला. मी त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला गेलो. पहिला 1 मिनिट डायबिटीस, 48 मिनिट RSS Modi Bhajpa आणि शेवटचा 1 मिनिट डायबिटीस. आपला अजेंडा फिक्स आहे, यांना घरी पाठवल्याशिवाय सोडायचाच नाही हा अजेंडा. आणि हे जर करू शकलो तर भारत जोडो, तरच भारत जोडो. कारण ही लक्षणं आहेत. मोदी, फडणवीस, अमित शहा ही लक्षणं आहेत, आजार नाही. आजार रेशीम बागेत आहे, आजारावरच उपचार करायचा आहे आणि तो उपचार होईल तेव्हा भारत जोडला जाईल. त्यामुळे तोपर्यंत अथक परिश्रम, वाटेल ती किंमत मोजायची तयारी हे जर आपण करू शकलो तर 100% आपण यशस्वी होऊ. आणि पुन्हा एकदा राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूरचे असं अभिमानाने सांगू शकू, खंडणीखोर आणि खंडणी वसूल करणाऱ्या कोल्हापूरचे नाही, हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. हे आपण येणाऱ्या काळामध्ये 20 नोव्हेंबरला करू. मला नक्की भेट द्या, मी आभार मानायला पुन्हा कोल्हापूरला येईन. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला बोलावलं याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. एकच शेवटी विनंती, मी माफी मागतो, मला ताबडतोब पुढे शिरोळला जायचंय सभेसाठी, तर त्यामुळे मी माफी मागतो.